नमस्कार, माझं नाव प्रीती रामेश्वर शेटे, राहणार तालखेड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझ्या मुलीचं नाव समृद्धी रामेश्वर शेटे. ती प्राथमिक आश्रमशाळा वारोळा ह्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. माझी मुलगी ह्या शाळेमध्ये एवढी प्रगतीवर गेली आहे की मलासुद्धा आश्चर्य वाटतं की कसं काय म्हणून. पहिल्यांदा ती माझ्याकडं मोबाईल मागायची, त्या मोबाईलवर सारखे सारखे गेम बघायची. परत शाळेमधून आली एक दिवशी आणि मला म्हणाली की मम्मी मला मोबाईल दे. म्हणलं राहू दे गं, रोज रोज तू काय गेम बघतीस ह्या मोबाईलवर. म्हणली नाही गं, सरांनी मला गुगल ट्रान्सलेट ॲप घ्यायला सांगितले आणि त्या ॲपद्वारे मला जापानीज भाषा शिकायची. म्हणलं हो, तू कुठं जापानी भाषा शिकत असती, आपण साधे मराठी पण नीट बोलता येईना तुला, आणि तू जापानी कधी शिकणार आहेस? मी म्हणलं देत नाही मोबाईल. ती म्हणली दे ना मम्मी, तू कसं व्हॉट्सअप ते बघती, स्वतःच्या सेल्फ्या काढती. अगं सरांनी आव्हान ठेवलं आहे आमच्या शाळेमध्ये, मला त्या आव्हानामध्ये यायचं आहे. म्हणलं कुठलं आव्हान ठेवलं गं सरांनी तुझ्या? सेल्फी विथ सक्सेस आव्हान ठेवलं आहे. बघ तू आज मी जापानीज भाषा बोलणार आहे, गुगल ट्रान्सलेट ॲपद्वारे मी जापानीज भाषा बोलते का नाही बघ तू. रात्री मी फक्त what is your name त्याच्यावर म्हणणार आहे इंग्लिशमध्ये, ते मला जापानीजमध्ये सांगणार आहेत. मग मी म्हणलं बघ बरं, लाव बरं बाई कसं असतं. तर तिने लावली जापानीज भाषा, खरंच लावलं, त्याच्यावर म्हणायला लागली what is your name, तर लगेच त्याच्यावर जापानीमधून वाक्य यायला लागलं. म्हणलं अगं बाई असं कसं होईल हे? तर म्हणली हो मम्मी, हेच सरांनी माझ्या सांगितलं आहे. मला विश्वासच बसेना. मग तिने 10 वाक्य तयार केले. सरांनी तिला इंग्लिशमधून PDF दिलं, त्याच्यावर तिने 10 वाक्य तयार केले आणि त्यावर ती जापानीज भाषा उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी शाळेत आली आणि सरांना बोलून दाखवलं. आणि सरांना बोलून दाखवल्यानंतर मग ती व्हॉट्सअपला तिचा सेल्फी विथ सक्सेस म्हणून फोटो आला. मला बघायला गेले मी ग्रुपवर, प्राथमिक शाळा आश्रम वारोळा, त्यावर समूचा फोटो दिसला सेल्फीत. म्हणलं रात्री माझ्याकडून समू म्हणत होती मोबाईल दी मोबाईल दी, बघायले तर सरांनी तिचं सेल्फी विथ सक्सेसमध्ये समृद्धी शेटे ही जापानीज भाषा बोलल्याबद्दल हिचा फर्स्ट क्रमांक आला म्हणून दाखवलं. मला आश्चर्यच वाटलं. म्हणलं बाई लेकरू मला मोबाईल मागत होतं, मी दिला नाही आणि आज पोरी की जापानी भाषा बोलायली, बापरे. म्हणलं लगेच घरी आली ती शाळा सुटल्यावर. म्हणलं काय गं समृद्धी, जापानी भाषा बोलून काय करायचं? म्हणलं आपण तरी इथं मराठी पण नीट बोलत नाही, आणि जापानीचं काय? म्हणली मम्मी मला जापानमध्ये जायचं आहे म्हणली पुढे चालून शिकायला. मी म्हणलं बरं बरं बरं. बघितलं नंतर मग रोज रोज ती वेगवेगळे वाक्य सर तिला PDF पाठवायला लागले, त्याद्वारे ती वेगवेगळी जापानीज भाषा शिकायला लागली. असं करत करत ती 15-20 मिनिटाची जापानीज भाषा बोलू लागली. ते पण ती एकटी नाही बोलत, तर पेअर लर्निंगद्वारे ती जापानी भाषा बोलत होती. त्यानंतर ती वर्गमित्र म्हणून काम करायला लागली शाळेमध्ये. वर्गमित्र म्हणून काम करत असताना तिला गणित विषय जमत नव्हता, तर तिच्या वर्गमित्रामध्ये अनुजा नावाची मुलगी आहे, ती तिला गणित विषय शिकवायची. आणि अनुजाला इंग्लिश बोलता येत नव्हती, इंग्लिशचे वाक्य कसे तयार करायचे हे तिला येत नव्हतं. समृद्धी तिला इंग्लिशचे वाक्य तयार कसे करायचे, स्वर कशाला म्हणतात, व्यंजन कशाला म्हणतात, ह्या सर्व गोष्टी समृद्धी अनुजाला शिकवू लागली. आणि समृद्धीने अनुजाला इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकवली. अशाच वर्गमित्रामध्ये ती त्या मुलीकडून गणित शिकली आणि त्या मुलीला तिने इंग्लिश चांगल्या प्रकारे शिकवली. अशी स्वतः ती तयार व्हायला लागली. घरी आल्यानंतरही मी म्हणायचे, समृद्धी गणितं सोडव बरं, सरांनी हे तुला 10 गणितं दिलेत. तर त्यावेळेस ती कंटाळा करायची गणितं सोडवायला. आणि आता सर सेल्फी विथ सक्सेसमध्ये आव्हान देतात, समृद्धी उद्या तू 100 गणितं सोडून आणायचे. समृद्धी आमची 200 गणितं सोडवायला लागली. का तर हे सेल्फी विथ सक्सेस याचा उपक्रम राबवल्यामुळे समृद्धी एवढ्या पुढे गेली आहे आमची. खरंच या शाळेत कचरे सरांनी वेगवेगळे उपक्रम राबवले, त्यामुळे विद्यार्थी आमचे खूप खूप प्रगतीवर चालले आहेत.